2012-13 साली वडिलांसोबत पन्हाळा किल्ल्यावर आलो होतो. त्या दिवसांचा आनंद वेगळाच होता. आज 12 वर्षांनी पुन्हा आलोय, पण वडील सोबत नाहीत, त्याची खंत मनात रुजत आहे. हा 1100 वर्षाचा किल्ला आजही तसाच भक्कम आणि तरुण वाटतो, पण माझे वय मात्र वाढले आहे. या 12 वर्षात पन्हाळगडावर मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे, पण मी अजूनही त्या जुन्या आठवणींमध्ये जगत आहे. त्यावेळी ज्या कीपॅड मोबाईलमध्ये फोटो काढले होते तो मोबाईल खराब झाला आहे आणि त्या आठवणीही फक्त मनातच राहिल्या आहेत. जर ते फोटो मिळाले असते तर किती आनंद झाला असता. पन्हाळागड आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रम आणि शौर्याची आठवण करून देतो. तोच इतिहास आजही अंगावर शहारे आणतो. हा किल्ला आणि त्याचा इतिहास येणाऱ्या पिढ्यांसाठी मोठी प्रेरणा ठरेल. काळ बदलतो, आठवणी राहतात. तुमच्याही अशा काही जागा आहेत का जिथल्या आठवणी मनात घर करून आहेत?